जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. चेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा. पूर्ण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज सतरा जुलै, स्वामीवार, गुरुवार. कालच प्रक्षाळ पूजा झाली. प्रक्षाळ पूजा, प्रक्षाळ या शब्दाचा अर्थ स्वच्छता. आता ही प्रक्षाळ पूजा आपल्या विठू माऊलीची, पांडुरंगाची. मग आता पांडुरंगाची स्वच्छता म्हणजे काय, तर आषाढी आणि कार्तिकी वारीला पंधरा दिवस पांडुरंग आपल्या भक्तांसाठी अविरतपणे म्हणजे रात्रंदिवस भक्तांच्या भेटीसाठी उभा राहिलेला असतो. आणि त्या पंधरा दिवसाचा जो देवाला क्षीण आलेला असतो, थकवा आलेला असतो, तो घालवण्यासाठी, तो काढण्यासाठी, खरं तर हे आपली मानसिकता आहे, माणसांचं आहे हे. खरं देवाला थकवा येतो का? युगानुयुगे देव उभा राहिलेला आहे, युगानुयुगे देव या पृथ्वी तलावरचं सगळं जीवसृष्टी निर्माण करतो, त्याचं पालन पोषण करतो, त्या देवाला थकवा येतो का? हे आपल्या मानव निर्मित आहे. आणि म्हणूनच मग हे त्या दिवशी प्रक्षाळ पूजेच्या दिवशी देवाचा क्षीण घालवण्यासाठी म्हणून देवाच्या अंगाला लिंबू साखर लावली जाते. देवाच्या सर्वांगाला लिंबू साखर लावली जाते आणि देवाच्या अंगावरती शुभ्र वस्त्र हे करून देवाला गरम पाण्याने स्नान घातलं जातं. आणि त्याच्यानंतर मग देवाचा अभिषेक, जे काही नित्यपूजा असते. आणि या पंधरा दिवसात देवाची नित्यपूजा पूर्ण बंद असते आणि पूर्ण देव भक्तांसाठी उभा असतो. आता किती भक्त आले होते? एक का दोन का काय, पंचवीस तीस लाख लोक येतात आषाढी कार्तिकीसाठी. आणि आपली भारतीय संस्कृती किंवा आपण सगळेजण फक्त पांडुरंगालाच जातो असं नाहीये. पांडुरंगाला जातो, अक्कलकोटला जातो, गाणगापूरला जातो, तुळजापूरला जातो आणि कितीतरी आहे, चारधाम आहे, काशी, कृष्णेश्वर, म्हणजे कितीतरी देव आहेत. त्या ठिकाणी ही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण जातच असतो. आणि असंच एक व्यापारी लोकांचा, की तो कोण व्यापारी असतील तर त्यांनी व्यक्तिशः कोणावरती घेऊ नका, व्यापारी लोकांचा एक समूह काशी यात्रेला जाणार आणि काशी यात्रेला जाणार मग त्यांची पूर्वतयारी म्हणून त्यांनी काय केलं की त्या पूर्वतयारीतलाच एक भाग म्हणून त्यांनी आपल्या चप्पलला पॉलिश, बुटाला पॉलिश करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी गेले. कुणाजवळ गेले तर रोहिदासाजवळ गेले. रोहिदासाजवळ तर आपलं नित्यकाम त्याचं चालू होतं आणि त्याला एक चेष्टा त्याची म्हणून, चल रोहिदासा आपण काशी यात्रेला जाऊया, गंगेचं दर्शन घेण्यासाठी, गंगा मैयाचं दर्शन घेण्यासाठी आपण जाऊया म्हणून त्याला चल म्हटले. ते म्हटले, तो रोहिदास म्हटला की नाही, माझ्याकडे एवढं काम आहे, उद्याची ऑर्डर हे, उद्याचं हे सगळं लोकांचे हे द्यायचं आहे आणि मला नाही शक्य. तुम्ही चाललाच आहात तर माझ्या गंगा मैयाला काय असणार त्या बिचाराजवळ, माझ्या गंगा मैयाला ही माझ्याजवळ आहे ही केळी एवढी द्या.
त्या व्यापाऱ्याने पण घेतली ती केळी. गेला त्याची काशी यात्रा, काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं, गंगामैयाला तिथं केलं. मग लक्षात आलं की त्या रोहिदासानं आपल्याला काय केलेलं आहे, गंगामैयाला देण्यासाठी केळी दिलेली आहे. आणि तिथं आपलं सगळं दर्शन, स्नान, संध्या सगळं झाल्यानंतर मग त्यांनी त्या रोहिदासाने दिलेली आपली केळीची फणी जी होती पिशवीतली काढली. गंगामैया हे तुझ्यासाठी तुझ्या भक्त रोहिदासानं तुला दिलेलं आहे म्हणून ते दिलं की त्या गंगामैयाच्या ह्याच्यातून साक्षात स्त्रीचा अवतार वरती आला. स्त्री अव अवतारामध्ये गंगामैया पाण्याच्या वरती आली आणि दोन्ही हातात तो त्यांनी दिलेला रोहिदासाने दिलेला प्रसाद स्वीकारला स्वीकारला आणि मग त्या गंगामैयाने सांगितलं की माझा एवढा भक्त मुखी नाम, मनात राम, हातात काम आणि सतत कामामध्ये व्यस्त असलेल्या माझ्या सुद्धा भक्ताला माझ्याकडून ही भेट द्या. आणि काय केलं त्या गंगामैयाने की हातल्या हातातली बांगडी काढली आणि ती बांगडी त्या व्यापाऱ्याजवळ दिली आणि ही बांगडी हे माझ्या भक्ताला तुम्ही भेट द्या. व्यापारी घेऊन आले. घेऊन येताना तिथून आपल्या गावापर्यंत येताना थोडंसं त्यांच्या मनामध्ये आता हा रोहिदास काय करणार आहे ह्या बांगडीचं, असं थोडंसं त्याच्या मनात किंतु परंतु आले. एक मन त्याला तसं म्हणत होतं, दुसरं मन म्हणत होतं नाही, आपलं जे आपण गंगामैयाला गेलो, कृष्ण काशी विश्वेश्वराला गेलो आणि ते आपण एवढं धार्मिक हे केलेलं आहे, तीर्थयात्रा केलेली आहे, आपलं ते पुण्य आपल्याला मिळायचं नाही आपण जर असं चुकीचं वागलो तर. असं करत करत या मनाच्या द्विधा अवस्थेमध्ये तो आला आणि तो त्या ठिकाणी गेला आणि रोहिदासाला म्हणाला, रोहिदासा मी तुझा प्रसाद जो आहे तो गंगामैयाला दिला आणि गंगामैयाने हे तुझा तुला प्रसाद तुझ्यासाठी दिलेला आहे. इतकं सुवर्ण जडीत असं हिरं माणकं लावलेलं ते कंगन बघितल्यानंतर रोहिदास म्हणाला, ते नमस्कार केला अगदी ते डोकं ठेवून त्या ह्याच्यावरती, आणि तो म्हटला मी या ह्याचं काय करणार आहे, मी साधा गरीब बिचारा आणि मी ह्याचं काय करू दे, शेठ हे तुमच्याजवळच राहू दे. शेठना तेच पाहिजे होतं, फक्त त्याच्याकडून यायला पाहिजे होतं. आनंद झाला शेठना, घेतला गेला, बायकोला सांगितलं हे घे तुला आणलं मी म्हणून सांगितलं. काय झालं ते तिला सांगितलं नाही.
ती आपली छान दिसतंय, चमकायला लागले, हिरे माणकं त्याला रत्न सगळं चमकायला लागले, ती सारखीच वापरायला लागली. मग त्या राजाचा राजा जो होता त्या राजाच्या घरी एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमामध्ये ही त्या शेठची बायको ती बांगडी घालून गेली की, आणि आपल्याला माहिती आहे स्त्री धर्म आहे, काहीतरी नवीन घेतलं की सारखं हे असं दाखवायचं नाही, असं असं काहीतरी करायचं नाही, स्त्री धर्मच आहे, याच्यात काही चुकीचं काही नाही. ती पण सारखी अशी हात वर हात वर हात खाली. मग ते न राहून त्या राणीला त्या बांगडीचा हेवा वाटायला लागला की मी राणी असताना माझ्याकडे एवढ्या साध्या बांगड्या तिच्या मानात तिच्या होत्या, पण त्या बांगडीची साक्षात देवी देवीची बांगडी होती, ती पार्वती मातेची बांगडी होती, मग ती कशी हे असणार आहे. आणि मग त्या ठिकाणी त्या राणीनं त्या सेठच्या बायकोला जवळ बोलवलं आणि म्हटली ती बांगडी कुठून आणलेली, ती बांगडी इतकी छान बांगडी आहे, ती बांगडी तुझ्या काय कामाची, ती बांगडी मला दे. त्या राणीनं अपेक्षा केली तिच्याकडून. आणि ही एकच बांगडी नाही, तिच्याबरोबर दुसरी बांगडी कुठं आहे ती पण मला आणून दे. आता झाली का पंचायत. ती गेली नवऱ्याकडे आणि ही राणीनं बांगडी मागितली आणि ही एकच नाही तर दुसरी पण बांगडी मागितली. आता काय करायचं? मग आता त्या सेठला इतका मोठा प्रश्न पडला की आता हे हे त्या कुठून आणून देऊ देत मी बांगडी, हे तर बांगडी हा रोहिदासाचा प्रसाद आहे गंगामय्याने दिलेला, आणि मी कुठून आणून द्यायची बांगडी आता? मग तो म्हटला काही नाही, आता रोहिदासाकडे गेलं पाहिजे. आणि तो आला आणि रोहिदासाला सांगितले की बाबा असं असं झालेलं आहे आणि राणीने याची दुसरी पण बांगडी मागितलेली, काय करायचं? ते म्हटलं सोपं आहे, चला आपण चला कुठं गंगामय्याकडे जाऊया. आणि गेले आणि गंगामय्याला सांगितलं की तू एक बांगडी दिली, तू मला दुसरी पण बांगडी दिली. गंगामय्याने रोहिदासाला दिली बांगडी. थोडक्यात काय की आपली भक्ती कुठून आहे, मनापासून असेल तर देव निश्चितपणे त्या ठिकाणी भक्ताच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. आपल्याला काय ते विठू माऊली किती भक्तांच्या हाकेला धावून गेलेले आहे. जनाबाई आहे, नामदेव आहे, मीराबाई आहे, कान्होपात्रा आहे, किती किती भक्त आहेत. आपल्याला सगळी उदाहरणं माहिती आहेत की सगळ्यांच्या भेटीसाठी सगळ्यांच्या हाकेला धावून गेले, सगळ्यांना अडचणी. आणि आपले स्वामी स्वामी ठेच लागली तरी आता आपल्या सगळ्यांच्या तोंडून आई ग हा शब्द येत नाही, स्वामी येतोय शब्द. बघा म्हणजे स्वामी अगदी आज मला पूजा कुठून आहे, मनापासून असेल तर देव निश्चितपणे त्या ठिकाणी भक्ताच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. आपल्याला काय ते विठू माऊली किती भक्तांच्या हाकेला धावून गेलेले आहे. जनाबाई आहे, नामदेव आहे, मीराबाई आहे, कान्होपात्रा आहे, किती किती भक्त आहेत. आपल्याला सगळी उदाहरणं माहिती आहेत की सगळ्यांच्या भेटीसाठी सगळ्यांच्या हाकेला धावून गेले, सगळ्यांना अडचणी. आणि आपले स्वामी स्वामी ठेच लागली तरी आता आपल्या सगळ्यांच्या तोंडून आई ग हा शब्द येत नाही, स्वामी येतोय शब्द. बघा ते स्वामी अगदी आज मला पूजा करायला मिळेल का इथं पासून आपण जर जेवणात गोड इच्छा व्यक्त केली ती सुद्धा आपली पूर्ण करत असते. म्हणजे देवाला आपण मनापासून जर हाक दिली, मनापासून जर देवाच्या लीन झालो तर देव सुद्धा भक्तांच्या अशा सगळ्या इच्छा पूर्ण करत असतो. असंच एका आश्रमामध्ये विद्यार्थी शिकत आहेत आणि थोडंसं गुरुजींनी त्यांना काय केलेलं होतं की थोडा विश्रांतीचा काळ, त्यांचा अभ्यासाच्या नंतरचा मधला काळ, आणि दोन मुलं बाहेर गप्पा मारत होते, बोलत होते असं. आणि ते काय बोलत होते, छोटी छोटीच मुलं होती, काय बोलत होते, खरं सामर्थ्य कशात आहे, खरं सामर्थ्य कशात आहे. मग त्याच्यातला एक जण म्हणतो खरं सामर्थ्य म्हणजे काय, ताकद, शक्ती. एक जण म्हणतो की हत्तीमध्ये आहे. दुसरा म्हणला अरे हत्तीमध्ये कसं असेल, कशात आहे मग, वाऱ्यामध्ये खरं सामर्थ्य. जोराचा वारा आला तर सगळंच वावटळाने उडून जात. पहिला म्हटलं अरे नाही, मग तसं म्हटलं तर पाण्यात पण सामर्थ्य आहे ना, महापूर आला तर सगळंच वाहून जातं, मग खरं सामर्थ्य कशात आहे, हत्तीत आहे, पाण्यात आहे का वाऱ्यात आहे, कशात आहे सामर्थ्य. तेवढ्यात त्यांचे गुरुजी आले. त्या मुलाने विचारलं, गुरुजी गुरुजी खरं सामर्थ्य कशात आहे हो? गुरुजी त्यांनी उत्तर दिलं नाही, ते रागवले तिथं. तुम्हाला थोडासा वेळ मोकळा मिळाला की नको ते काहीतरी प्रश्न विचारत बसता, नको ते काहीतरी चर्चा करत बसता, चला आत म्हटलं. वास्तविक पाहता गुरुजनांनी विद्यार्थ्यांना समजून सांगायचं असतं, शंकाचं निरसन करायचं असतं, पण त्या गुरूंचा हेतू वेगळा होता म्हणून ते त्या ठिकाणी रागवले. रागवल्यानंतर गुरुजी गेले निघून त्यांना रागवून. मग त्या मुलांची म्हणते, बघा हे का आपण म्हणत होतो आपले गुरुजी फार चांगले आहेत, आपल्याला फार समजून घेतात, पण साध्या एवढ्या एवढ्या शंकेचं निरसन केलंय, कसले गुरुजी चिडले, गुरुजी असं रागाला यायचं असतं का, गुरुजीने एवढं चिडायचं असतं का गुरुजींनी. पुन्हा थोड्या वेळाने आणि गुरुजी त्या ठिकाणी आले. काय झालं, तुम्ही अजून इथंच आहे का?
चला आज चला, तुमचं जेवणाची वेळ झालेली आहे, जेवण करून घ्या, हे करून घ्या. गोड बोलले त्यावेळेला. म्हटलं तेवढं म्हटले, सांगितलं आणि परत आत निघून गेले. पुन्हा त्या ठिकाणी त्या दोघांच्या मध्ये चर्चा, अरे मगाशी रागवलेले गुरुजी, खरंच आपण मगाशी गुरुजींच्या बद्दल जे विचार केलेले होते तसे नाहीत गुरुजी. गुरुजी आपले समजूतदार आहेत, आपल्यावर माया करतात, प्रेम करतात आपल्यावरती, म्हणजे मायाळ आहेत गुरुजी. परत गुरुजी त्या ठिकाणी आणि गुरुजी त्या ठिकाणी आल्यानंतर गुरुजी म्हणाले, मिळालं का तुमच्या प्रश्नाचं उत्तर? तुम्ही जो मगाशी मला प्रश्न विचारलेला होता, खरं सामर्थ्य कशात आहे, मिळालं का तुमच्या प्रश्नाचं उत्तर? कशात आहे खरं सामर्थ्य? तर आपल्या शब्दात आहे, आपल्या वाणीमध्ये आहे, आपल्या बोलण्यामध्ये खरं सामर्थ्य आहे. आपण एखादा शब्द जर बोललो तर एखादा शब्द एखाद्याचं मन जिंकत असतो किंवा एखाद्याच्या जिवारी लागत असतो. विष आणि अमृतासारखे हे शब्द असतात. म्हणून शब्द बोलताना जपून वापरायचे, शब्द बोलताना जपून वापरायचे असतात. खरं सामर्थ्य कुठल्या या सृष्टीतल्या कुठल्याही वस्तूमध्ये नाही, कुठल्याही ह्याच्यामध्ये नाही, तर माणसाच्या शब्दामध्ये खरं सामर्थ्य आहे. आणि मग त्या शब्दानं सगळं जग आपलंसही करून टाकत असतो आणि सगळ्या त्या शब्दानं सगळं शत्रू पण निर्माण करत असतात. म्हणून शब्द हे जपून वापरायचे असतात. बोलणं मृदू असावं, मायाळ असावं, प्रेमळ असावं, समोरच्याला आपलंसं करून घेणारं असं असावं. आणि म्हणूनच आपली वाणी अमृतवाणी असावी. आणि निश्चितपणे स्वामींच्या सेवेमध्ये, स्वामींच्या दरबारामध्ये असलेले असे गोड मृदुभाषी, मितभाषी, गोड बोलणारे, अमृतवाणी असणारेच सगळे आपण स्वामी सेवक आहोत. असंच आपण एकमेकांच्या बरोबर गोड बोलूया, गोड घेऊया आणि आपली स्वामी भक्ती आहे ती अशी वृद्धिंगत करूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरू अण्णा महाराज की जय. सद्गुरू दादा महाराज की जय.